तर नमस्कार शेतकरी मित्रांनो, बघू शकता इकडं आपली कांद्याची जे रोप आहे ते आपण लागवडीसाठी आता योग्य झालेलं आहे. आता आपण याची लागवड करणार आहे. तर तत्पूर्वी शेतकरी मित्रांनो, आपल्याला लागवड करायच्या अगोदर काय करायचं, आपलं जे चोपचं रान आहे ते रान काय करायचं आपल्याला एकदा एक एकदम व्यवस्थितपणे भिजवून घ्यायचं, जेणेकरून चोप उपटताना आपली खुडणार नाही. तर आपण रान व्यवस्थितपणे हे करून घेतलेलं आहे भिजवून. तर आता चला आपण चोप उपटून घेऊया. तर इकडे बघू शकता अशा प्रकारे चोप उपटत आहे आपली. हे पहा इकडे बघू शकता, पहा रान ओलं केलेल्या केल्यामुळे काय होते शेतकरी मित्रांनो, आपली चोप खुडत नाही, एकदम व्यवस्थितपणे उपटल्या जाते. पहा तर इकडे बघू शकता शेतकरी मित्रांनो, आपण चोप कॅरेटमध्ये या काढून आणलेली आहे आणि पहा अशा प्रकारे कट करायची आहे. पहा बघू शकता जास्तीत जास्त एका इतीवर आपल्याला चोप कट करायची आहे. पहा आता मी तुम्हाला दाखवतो लाईव्ह. हे पहा बघू शकता अशी एका इतीवर बरोबर अशा प्रकारे हे जे गठ्ठेच्या गठ्ठे असतात अशा प्रकारे आपल्याला गठ्ठेच्या गठ्ठे असे कट करून ठेवायचे आहे. आणि नंतर आपली चोप एकदम लागवडीसाठी तयार आहे. लाव पटापट पटापट ते ठेवून दे साईडला. मित्रांनो बघू शकता इकडं टोपलीमध्ये अशी चोप आहे आणि अशा प्रकारे आपण चोप ही लागवड करत असतो. बघू शकता जवळपास तीन ते चार इंच त्याच्यामध्ये अंतर असलं पाहिजे. हे पहा बघू शकता अशा प्रकारे. हे पहा शेतकरी मित्रांनो, व्हिडिओ जर आवडला असेल तर लाईक सबस्क्राईब नक्की करा.